कल्याण पूर्व मंगल राघो नगर परिसरात सप्तशृंगी इमारतीत धक्कादायक घटना घडली असून या 4 मजली इमारतीचा दुसऱ्या माळ्याचा थेट तळमजल्यापर्यंत स्लॅब कोसळला. इमारतीमध्ये काही नागरिक अडकल्याची शक्यता वर्तवली आहे. तसेच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल होऊन बचाव कार्य सुरू करण्यात आले.
तुम्ही काय मदत केली या ठिकाणी?
आम्ही पाचव्या माड्यावर राहतो वरच्या. आम्हाला सांगितलं की खाली बिल्डिंग कोसळली, मग आम्ही धाव घेतली इकडं. तर दोन मुलं, एक लेडीज आणि एक आजी अडकलेली होती, ते दिसत होते, त्यामुळे आम्ही त्यांना काढले. बाकी आहे अजून तिथं 2-3 लहान मुलं आहे, एक 1.5 वर्षाचा मुलगा सांगताय, लेडीज असेल आणि एक काम करणारा मिस्त्री.
असे किती जण अडकले असतील?
तर 4-5 लोक अडकले.
किती जणांना काढलं आतापर्यंत?
4 लोक, 2 लहान मुलं, एक यंग महिला आहे आणि एक म्हातारी.
मैं बाहर गया, मिस्त्री ऊपर ही खाना खा के सो गया था. फिर उसके बाद में क्या हुआ, हम लोग था ही नहीं इधर. मैं बाहर से आया तो देखा कि स्लैब गिर चुका था.
कितने लोग थे अंदर काम करने वाले?
अंदर अभी खाना खा के मिस्त्री था, मैं था, तो मैं बाहर गया था.
कितने दिन से काम चालू था इधर?
एक कल से ही चालू है.
क्या नाम था मिस्त्री का?
वेंकट चौहान.
पुष्पा स्टाईल हरियाणा राज्यातील विदेशी मद्य अवैधरित्या महाराष्ट्रात विक्रीसाठी आलेल्या आरोपींना गुप्तचर माहितीनुसार राज्य उत्पादन शुल्क विभागाने अटक केली असून अटक केलेल्या आरोपींकडून 25 लाखाहून अधिकचा मुद्देमाल जप्त केला आहे.
झाम करून झूम करा, झाम आणि झूम एकदम करा. सही रे.
यात आत मागव.
सर उचला ना ते, परत बंद करा आणि चालू करा. हां, थांबा एक मिनिट सर, एक मिनिट, एक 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 मिनिट सर. हां, बोला.
मैं पीछे देख, आ जाओ पीछे.
असं फिरवा ना.
सर समोर बघा एकदा एक सगळे.
ही दारू हरियाणा राज्यातून महाराष्ट्र राज्यात आली होती. एकूण ही सर्व विदेशी मद्य आहे, ज्याला आपण स्कॉच म्हणतो. हे विदेशी मद्य हरियाणा राज्यातून महाराष्ट्र राज्यात समोर जे वाहन आहे त्या वाहनाला विशिष्ट असा चोर कप्पा करून वाहनाच्या पाठीमागे पाण्याचे 20 लिटर क्षमतेचे रिकामे बॅलर भरलेले होते आणि पाठीमागे एक विशेष कप्पा आहे, त्या विशेष कप्प्यामध्ये हे लपवून आणलेलं आहे. हे एकूण 53 बॉक्स विदेशी मद्याचे आहे, परंतु याची किंमत 25 लाखाच्या आसपास आहे. म्हणजेच हे जे विदेशी मद्य आहे हे महाग आहे. इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्राची राज्यातून विदेशी मद्य आणून महाराष्ट्र राज्यामध्ये विक्री करणे ही आंतरराज्य गुन्हेगार जी टोळी आहे ती केलेली आहे.
नहीं, रुकना, मैं पीछे एक ही जगह पर चलने के किती आरोपी आहे सर यामध्ये?
आता सध्या तर 2 आरोपी आहेत.
नाहीत ना?
डुप्लिकेशन नसून हे परराज्यातून दुसऱ्या राज्यातून आपल्या महाराष्ट्र शासनाचं नुकसान करून परराज्यातून आलेले मद्य आहे. सर सगळ्यांनी
एक सेकंड.
दुसरी नीट वाईट घ्या.
हां,
हे जे मी
नाही सर, तुम्ही बोला, आपण ते बाईट घेऊ नंतर. तुम्ही पहिले सांगा असं असं व्हिज्युअल होऊ दे पहिले. नाही रे, तू माझ्यात ना.
हा नाही, मागे ते सगळे टीम मागे उभे राहिले.
आमचे कोकण विभागीय भरारी पथकाचे निरीक्षक श्री दिगंबर शेवाळे यांना गुप्त खबऱ्यामार्फत अशी माहिती मिळाली की हरियाणा राज्यामध्ये हरियाणा राज्यासाठी आयात केलेला विदेशी स्कॉचचा साठा हा छुप्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये विशेषतः ठाणे जिल्ह्यामध्ये येणार आहे. तर त्यांनी पहाटेच्या सुमारास कल्याण बायपास रोड आहे तर तिथे सापळा रचला असता एक संशयित टेम्पोची त्यांनी तपासणी केली. त्या टेम्पोमध्ये बाहेरच्या बाजूला पाण्याचे रिकामे ड्रम आणि आतमध्ये चोर कप्पा बनवून त्याच्यामध्ये जवळपास एक 53 विविध ब्रँडच्या, अगदी त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ब्रँड आहे स्कॉचच्या, तर असा जवळपास 53 बॉक्सेसचा त्यांना मद्यसाठा आढळून आला आणि त्या टेम्पोमध्ये 2 वाहन चालकासह 2 आरोपींना त्यांनी अटक केली आहे. आणि हा मद्यसाठा नेमका कुठे जाणार होता, तो कोणाकोणाला डिस्ट्रीब्यूट होणार होता, त्याचा तपास आमचे निरीक्षक श्री दिगंबर शेवाळे करतायत.
एकूण कितीचा मुद्देमाल असेल आहे?
हा अंदाज एक वाहनासकट एक 25 लाखाचा मुद्देमाल आहे.
पण येथे जे दोन आरोपी पकडलेले आहेत त्यांच्याकडून काही माहिती मिळाली आहे चौकशी अंतर्गत?
हो, चौकशी अंती ते निष्पन्न त्यांनी नेमका हा मद्यसाठा कुठे घेऊन जाणार होते आणि ते कोणाकोणाला डिस्ट्रीब्यूट करणार होते ते चौकशी अंती कळणार आहे.
सर, आतापर्यंत
सर, हरियाणाची दारू आहे, ही दारू ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये येते त्यावेळेस याच्या किमतीमध्ये काही फरक पडतो का किंवा ग्राहकांना देण्यासाठी?
आता गेले आपण 5-6 महिन्यापासून पाहत असाल की ठाणे जिल्ह्यामध्ये आम्ही राज्य उत्पादन शुल्क विभागाने मोठ्या प्रमाणावरती गोवा असेल, दीव दमण असेल, दादरा नगर हवेली, हरियाणा अशा राज्यामध्ये एक्साईज ड्युटीचा रेट कमी असल्यामुळे अशा ठिकाणी ही विदेशी मद्य स्वस्त मिळतं, ज्याची किंमत आपल्या राज्यामध्ये महाग असल्यामुळे हे जे काही असे अवैध धंदे करणारे इसम आहेत तर त्यांच्या आर्थिक फायद्यासाठी असे शेजारच्या राज्यामधनं अशा आपल्या राज्यामध्ये मद्य आणत असतात आणि त्याची विक्री करत असतात आणि त्यापासून त्यांना मोठ्या प्रमाणावरती आर्थिक फायदा मिळत असतो.
मागील काही महिन्यांपासून अशाच प्रकारच्या कारवाया राज्य उत्पादन शुल्काकडून होत आहेत, त्यामुळे अशा प्रकारे गुन्हे करणाऱ्या जे गुन्हेगार आहेत त्यांना काय इशारा नेमका राज्य उत्पादन शुल्काचा असेल?
राज्य उत्पादन शुल्क विभागाने विशेषतः सप्टेंबर महिन्यापासून जवळपास परराज्यातलं मद्य असेल किंवा बनावट मद्य असेल, जवळपास 30,000 बल्क लिटरपेक्षा जास्त आम्ही विदेशी आणि देशी मद्य पकडलेला आहे. यामधून मोठ्या प्रमाणावरती राज्याच्या महसुलाची चोरी होण्यापासून आम्हाला बचाव करता आला आणि अशा स्वरूपाची कारवाई यापुढेही करण्यात येईल. सर्व जे काही जनता आहे त्यांना आमचं विभागाचं आवाहन हेच आहे की शासनाच्या अधिकृत अनुज्ञप्तीधारकाकडूनच त्यांनी परमिटवरती मद्य खरेदी करावी. कोणत्याही तिराईत इसमाकडनं किंवा जे ज्यांच्याकडे परवाना नाही या विभागाचा त्यांच्याकडनं अशा स्वरूपाचं मद्य विकत घेऊ नये.
सर, आपल्या भरारी पथकाने गेल्या वर्षी असेल, यंदाच्या वर्षी कशा प्रकारची कामगिरी, किती कारवाई करण्यात आली,
हा, मी आत्ता सांगितलं की सप्टेंबरपासून आमच्या ठाणे जिल्ह्यामध्ये, त्याच्यामध्ये सगळ्यांचा समावेश आहे, तर जवळपास 30,000 बल्क लिटर परराज्यातलं मद्य, बनावट मद्य असं पकडलंय की जे पूर्वी तुलना केली 2023 मध्ये तर ते फक्त एक 300-500 बल्क लिटर एवढं होतं. 300 बल्क लिटरवरनं आम्ही जवळपास ह्या वर्षभरामध्ये 30,000 बल्क लिटर असं बनावट म्हणा किंवा परराज्यातलं मद्य पकडू शकलो. हे आमच्या विभागाचं यश आहे.
किती लाखाची या ठिकाणी?
अंदाजे गेल्या वर्षभरात जवळपास 11.5 कोटीचा मुद्देमाल होता आणि एप्रिलपासून मेपर्यंत जवळपास 3 कोटी रुपयाहून अधिक किमतीचा मुद्देमाल आहे. असं जवळपास एक 14-15 कोटीचा मुद्देमाल आम्ही एका वर्षभरामध्ये हस्तगत केला.
ओके.
धुळे शहरात 15 कोटी रुपयांचे 50 खाटांचे आयुष हॉस्पिटल उभारण्यात येणार असून या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री यांनी मंजुरी दिली आहे. खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या मागणीनंतर ही योजना राष्ट्रीय आयुष अभियानांतर्गत धुळे शहरात मंजूर करण्यात आली आहे.
आवेज इथं सामने करले, इकडं इकडं चर्चा करा.
हो मागे थोडा.
नवी मुंबईतील CBD Belapur sector 8 टेकड्यांवरील अनधिकृत धार्मिक स्थळं बांधण्यात आली असून गेल्या 10 वर्षांपासून थोडीफार जागा घेत 100 पेक्षा अधिक मंदिरे या ठिकाणी उभारण्यात आली आहेत. मात्र या मंदिर प्रशासनाने वन विभाग आणि सिडको या दोघांकडून कोणतीही परवानगी घेतली नसून हे धार्मिक स्थळ अनधिकृत असल्याचं घोषित करण्यात आलं आहे.
आसपास इथे मंदिर असण्याची शक्यता आहे, मी काही मोजलेली नाहीत, परंतु भरपूर मंदिर आहेत आणि या मंदिरांमुळे हे जे अतिक्रमण जे आपण दिसतोय, पर्यावरणाचा ऱ्हास होतोय. आता सध्या किती मंदिरं तोडलेत ही मी सांगू शकत नाही, पण देवनारायण मंदिर आहे इथे, अमाज माता मंदिर आहे. आता इथे आपण दुर्गा माता चॅरिटेबल ट्रस्ट आहे. लोक काय करतात की एक चॅरिटेबल ट्रस्ट रजिस्टर करतात, त्या नावाखाली मग हे मंदिराचं ढापण्याचं काम करतात. मुळामध्ये या मंदिरं बांधल्यानंतर यांना पाणी पुरवठा कसा होतो, यांना वीज पुरवठा कसा होतो हेही महत्त्वाचं आहे. यासाठी वीज पुरवठा करणाऱ्या MSCBला आणि पाणी पुरवठा करणाऱ्या कंपनीला किंवा या महानगरपालिकेला, सिडकोला हे जबाबदार धरण्यात यावं, त्या अधिकाऱ्यांना पण सुद्धा जबाबदार धरण्यात यावं. म्हणजे हे भूमाफिया तर आहेतच त्याच्या जबाबदार, परंतु त्यांना पाठिंबा देणाऱ्या अधिकाऱ्यांना सुद्धा कारवाई केली पाहिजे, ही माझी प्रामुख्याने मागणी आहे.
किती वर्षांपासून हे मंदिर या ठिकाणी आहेत आणि कारवाई अद्यापही का झाली ना, आता का सिडकोला जाग आलेली आहे?
बऱ्याच वेळा इथे थातूर मातूर कारवाया केल्या जातात किंवा त्या कारवाया दाखवल्या जातात. त्या कारवाई करत असताना छोटीशी कारवाई करायची आणि फार मोठा गाजावाजा करायचा. आणि बरीच वर्षापासून जवळजवळ 15 वर्षामध्ये हे अतिक्रमणाचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. याने एकाने केलं की दुसऱ्याने तिकडे जाऊन लगेच त्याच्या बाजूची जागा बळकवायची, तिथे मंदिर बांधायचं, हा प्रकार राजरोसपणे इथे सुरू आहे.
तुमचं नाव?
माझं नाव दत्ता उत्तम माने, मी CBDमध्येच राहतो. गेले गरजेचं होतं, कारण यापूर्वी जेव्हा जेव्हा मंदिराची बांधकामं सुरू होती आणि जेव्हा जेव्हा मंदिरं ही अनधिकृतपणे बांधली जात होती किंवा बांधलेली आहेत, त्याच्या विरोधात आम्ही नागरिक म्हणून आणि सेव्ह बेलापूर हिल्सच्या माध्यमातून तसेच नागरिक सहायता समितीच्या माध्यमातून मी स्वतः याचा खूप पाठपुरावा केला होता, बऱ्याच लोकांनी याचा पाठपुरावा केला आहे आणि त्या पाठपुराव्याला यश आहे. ही छोटीशी सुरुवात आहे आणि सिडकोने आता थोडीशी छोटून कारवाई न करता किंवा आता ती कारवाई जी करतायत, फार मोठा फौजफाटा पोलिसांचा इथे दिसतोय तुम्हाला, तुम्ही बघितलं असेल, कोणाला परवानगी पण नव्हती बघायला आणि एवढं मोठ्या प्रमाणात ही कारवाई व्हायला पाहिजे हे मला अपेक्षित आहे. प्रत्येक मंदिर इथलं अनधिकृत आहे. इथल्या कुठल्याही मंदिराने सिडकोला पैसे दिलेले नाहीत किंवा तो प्लॉट किंवा तो भूखंड विकत घेतलेला नाही आहे. फुकटामध्ये या जागा बळकावून धार्मिक कामासाठी म्हणजे धर्माच्या नावाखाली हे जागा गिळंकृत केले गेलेले आहेत. याचा त्रास इथल्या समस्त नागरिकांना होतोय. इथली वनसंपदा नष्ट होते, इथले वन्यजीवांना त्रास आहे. रात्री रात्री इथे भजन कीर्तनाच्या नावाखाली जोरजोरात गोंधळ सुरू असतो, अगदी 2-2 3-3 वाजेपर्यंत गोंधळ सुरू असतो. नवी मुंबईतले म्हणजे विशेषतः नवी मुंबईमध्ये जे CBD हा जो आमचा विभाग आहे वनसंपदेने नटलेला आहे. चारही बाजून तुम्ही बघाल की डोंगर आहेत आणि हे बघूनच इथे CBDमध्ये लोक राहायला आले होते आणि तेच जर आता त्याची जो उद्देश आहे राहण्याचा येण्याचा तोच नष्ट झालेला आहे. त्यामुळे ही कारवाई होणं फार गरजेचं आहे. अजून बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे एक डॅम आहे, त्या डॅमच्या ठिकाणी सुद्धा बरीच अनधिकृत मंदिरं इथे बांधली गेलेली आहेत आणि बहुतेक परप्रांतीयांनी ही मंदिरं घशात घातलेली आहेत आणि ही घशात घालत असताना प्रशासन काय करत होतं हा मोठा प्रश्न आहे. जर आम्ही नागरिक म्हणून त्यांना पाठपुरावा करत होतो तरीसुद्धा त्यांनी आम्हाला म्हणजे तेवढा रिस्पॉन्स नव्हता दिला, परंतु आता छोटीशी सुरुवात का होईना पण ही सुरुवात झालेली आहे, त्याचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आणि माझी तर स्वतःला व्यक्तिशःही मागणी आहे की त्यांनी हे कारवाई कंटिन्यूस करावी आणि इथले एकही जागा अशी शिल्लक ठेवू नये आणि पूर्वी जसा डोंगर होता तसा त्यांनी करून द्यावा आणि ज्यांनी ज्यांनी ही मंदिरं बळकावलेली आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत, खटले दाखल करावेत.
गेल्या काही दिवसांपासून अमरावती जिल्ह्यात सर्वत्र चक्रीवादळ व अवकाळी पावसामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडला असून या वादळी वाऱ्याने शेतीचे व घरांचे नुकसान झाले. यामध्ये केळी, ज्वारी आणि कांद्याच्या पिकाचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले असून शेतकरी हवालदिल झाले आहेत. या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीची गांभीर्याने दखल घेत खासदार बळवंत वानखेडे यांनी तातडीने बाधित गावांना भेट दिली. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांची नुकसानीची स्वतः तपासणी केली.
जिल्ह्यात अनेक दिवसांपासून अवकाळी पावसाने आणि वादळाने धुमाकूळ घातला आहे आणि त्यामुळे जिल्ह्यात शेतीचं नुकसान, घरांचं नुकसान, जनावरांचं नुकसान हे सातत्यानं सुरू आहे. केळी, कांदा, ज्वारी या अनेक पिकांचं नुकसान फार मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. ते नुकसान भरपाईचे पंचनामे लवकरात लवकर करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा ही शासनाकडे आमची मागणी आहे. उद्या 21 तारखेला या संदर्भात ट्रॅक्टर मोर्चा सुद्धा काँग्रेस पक्षाच्या वतीनं जिल्हा अधिकारी कार्यालयावर आयोजन केलेलं आहे. मी या निमित्तानं शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं, आता पेरणीचे दिवस आहेत, लगेच पेरणी सुरू होणार आहे, अशा परिस्थितीत शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालं आणि ते नुकसान भरपाई देण्यासाठी शासनानं योग्य ती पावले उचलावे अशी मी शासनाकडे विनंती करतो.
अंगणवाडी आशा गटप्रवर्तक व शालेय पोषण आहार योजना कर्मचाऱ्यांना सेवेत काम कायम करून त्यांना ग्रॅज्युएटी व पेन्शन लागू करा. कर्मचाऱ्यांना 10,000 रुपये मासिक पेन्शन लागू करा. महाराष्ट्र धनसुरक्षा विधेयक मागे घेण्यात यावा. कंत्राटीकरण खाजगीकरण रद्द करण्यात यावे. वेतन किमान 26,000 पर्यंत करण्यात यावे. यासह अन्य मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका व आशा गटप्रवर्तक यांच्याकडून टिळक नाट्य क्रीडा मैदानावर धरणे आंदोलन करून आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गीते यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आले आहेत.
2000 आशा वर्कर आहेत असं सांगा तुम्ही.
मी आशा वर्कर शारदा लिंगाईत, रोहिणखेड मोताळा तालुक्यातील आहे. तर आमच्या बुलढाणा जिल्ह्यात 2000 आशा वर्कर आहेत आणि आज पूर्ण राज्यभर आशा आणि गटप्रवर्तकांचा आंदोलन सुरू आहे. तर आशा अगदी तुटपुंजा मानधनावर काम करतात आणि एवढ्या छोट्याशा मानधनावर काम करत असतानाही त्यांना गेल्या 4 महिन्यापासून केंद्राचा मोबदला हा मिळालेला नाही आणि एवढ्या कमी पैशात त्या काम करतात आणि पण पैसे न मिळताही जर काम करत असूनही त्यांना जर इतर कोणत्याही प्रकारचा त्रास दिला जात असेल तर हा दबाव कुठेतरी थांबला गेला पाहिजे आणि आमच्यावर इतर कोणत्याही प्रकारचा दबाव, मानसिक ताण वगैरे दबाव येऊ नये अशा प्रकारची आमची मागणी आहे.
मी जयश्री विलास तायडे, आशा गटप्रवर्तक. आज 20 मे रोजी C2 संघटनेच्या वतीने पूर्ण देशभर, राज्यभर आणि जिल्हाभर आज धरणे आणि निदर्शने आंदोलन आम्ही करत आहोत. आजच्या दिवशी आमच्यावर आज उपासमारीची पाळी आलेली आहे, कारण 4 महिने झाले केंद्र शासनाचा हा रखडलेला मोबदला अजूनपर्यंत आम्हाला मिळालेला नाही आणि आम्ही त्या दृष्टीला सामोरे जाऊनसुद्धा आम्ही आज काम करत आहोत. पण आज आमचा एक दिवसीय संप आहे, त्यामुळे आम्ही आज कोणत्याही प्रकारचे कुठल्याही प्रकारचे काम करणार नाही. मी गटप्रवर्तक, माझ्या अंडरमध्ये 33 आशा आहेत आणि 33,000 लोकसंख्येवर मी काम करत आहे. त्याच्यामुळे रिपोर्टिंग सर्व आम्हाला सादर करावं लागते. हा लोड खूप म्हणजे आम्हाला खूप भारी जात आहे. त्याच्यामुळे आम्ही सरकारचा निषेध करत आहोत. आम्हाला 4-5 महिन्यापासून केंद्र शासनाचा मोबदला मिळालेला नाही. त्याच्यामुळे आम्ही आज हा निदर्शने आंदोलने आज हा उठाव केलेला आहे. धन्यवाद.
आज आशा व गटप्रवर्तक संघटनेच्या वतीनं राज्यभर आशा व गटप्रवर्तकांच्या मागण्यांबाबत जिल्हाभर आंदोलन करण्यात येत आहे. त्याचाच भाग म्हणून आज आम्ही या ठिकाणी बुलढाणा जिल्हा परिषदेचे जिल्हा आरोग्य अधिकारी माननीय गीते साहेब यांना निवेदन देण्यासाठी आमच्या मागण्या घेऊन आलेलो आहोत. गेल्या 4 महिन्यापासून आमच्या जिल्ह्यामध्ये आशा व गटप्रवर्तकांना त्यांचा हा हक्काचा मोबदला मिळालेला नाही आहे. याबाबत अनेकदा आम्ही स्थानिक पातळीवर पत्रव्यवहार केला. त्यांना असे सांगितलं की हे वरतूनच राज्य पातळीवरून आणि केंद्राचे ह्या जो काही निधी आहे तो आलेला नाही म्हणून मानधन थकलेला आहे. शिवाय जे काही मोबदला त्यांना मिळतो तुटपुंजा, तर तोही मिळण्यासाठी त्यांना वेगवेगळ्या कर्मचाऱ्यांच्या सह्या घ्याव्या लागतात आणि हे कर्मचारी सह्या घेताना त्यांच्याकडून त्यांना फार त्रास देतात आणि थोड्याफार पैशाची अपेक्षासुद्धा करतात. आणि म्हणून मुळातच पगार नाही, मानधन नाही आणि त्यातही मोबदला जर वेळेवर मिळत नसेल आणि त्यातही अशा पद्धतीची त्या मानधनातून जर त्याची चोरी होत असेल तर मला असं वाटतं की ही अत्यंत लाजरवाणी गोष्ट आहे. आणि म्हणून आम्ही आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या घेऊन या ठिकाणी आलेलो आहेत. 4 श्रमसंहिता ह्या देशामध्ये लागू करण्याचा केंद्र सरकारनं घाट घातलेला आहे आणि ह्या 4 श्रमसंहिता जर लागू झाल्या तर संपूर्ण कामगार हा त्याच्यामध्ये भरडला जाईल, असुरक्षित होईल आणि त्या 4 श्रमसंहिता सरकारनं लागू करू नये म्हणून आम्ही सरकारला या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे.